श्री स्वामी समर्थ. चैत्र शुक्ल नवमीला आपण रामनवमी जी आहे ती साजरी करत असतो. तर रामनवमी म्हणजे प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरी करत असतो. तर हे रामनवमी व्रत कसं करायचं, यंदा रामनवमीच्या दिवशी आपण घरच्या घरी सोप्या पद्धतीने पूजा कशी करायची आहे, कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे, कुठल्या अगदी साध्या सोप्या सेवा आपल्याला करायच्या आहेत की ज्याने रामनवमीच्या संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. तर बघा, रामनवमी हा अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी कौशल्याने भगवान श्रीरामाला जन्म दिला होता आणि हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी बरेचसे लोक अतिशय कडक व्रत करत असतात. तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला रामनवमीच्या दिवशी आपण व्रत कसं करायचं आहे, हा दिवस मुळातच संपूर्ण दिवस कसा साजरा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगते. येत्या रविवारी सहा एप्रिलला आहे श्री रामनवमी. रामनवमीच्या दिवशी आपल्याला सकाळी पहाटे लवकर उठायचं आहे, आंघोळ करून स्वच्छ कपडे घालायचे आहेत आणि त्यानंतर घरामध्ये गोमूत्र किंवा गंगाजल शिंपडून घर जे आहे ते पवित्र करायचं आहे. त्यानंतर मंदिराला, घराला तुम्हाला झेंडूच्या फुलांचा, आंब्याच्या पानाचे तोरण लावायचं आहे. बघा, अमुक एक दिवशी या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे मुख्य दरवाजा स्वच्छ करणे, दाराबाहेर छोटीशी रांगोळी काढणे, गोमूत्र टाकून घर स्वच्छ करणे हे तर झालंच पाहिजे. अमावस्या असू द्या, पौर्णिमा असू द्या किंवा चतुर्थी असू द्या, शुभ दिवशी या गोष्टी केल्यामुळे त्या दिवसाचं आपल्याला पूर्ण फळ मिळत असतं. आणि तुमच्या देवघरामध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती असेल, फोटो असेल तरी पण चालेल, किंवा भगवान विष्णूंचा जरी तुमच्याकडे फोटो किंवा मूर्ती असेल तरीसुद्धा त्या फोटोची तुम्हाला पूजा करायची आहे. त्या फोटोचा तुम्हाला मान सन्मान करायचा आहे किंवा मूर्ती असेल तर मूर्तीचं तुम्हाला मान सन्मान करायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने मूर्ती असेल तर पाण्याने अभिषेक करू शकता. तुम्ही यूट्यूबला रामरक्षा लावून तेव्हा तुम्ही अभिषेक करू शकता किंवा रामरक्षा तुमची तोंडपाठ असेल तर तुम्ही प्रभू श्रीरामांचे किंवा विष्णूंची मूर्ती असेल तर तर ती तामणामध्ये ठेवून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. फोटो असेल तर स्वच्छ तुम्ही पुसून घ्या. त्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे, धूप दीप ओवाळायचं आहे, चंदन अर्पण करायचं आहे आणि पंचामृताचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. फुलं वगैरे अर्पण करून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला त्या मूर्तीची किंवा फोटोचा मान सन्मान करायचा आहे.
या दिवशी जमल्यास तुम्हाला उपवास करायचा आहे. बरेचसे लोक रामनवमीच्या दिवशी उपवास करतात, कारण जे गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्र सुरू झालेलं आहे त्याचा शेवटचा दिवस म्हणजे श्री रामनवमी असते. मग बरेचसे लोक गुढीपाडव्याला एक दिवस उपवास करून दुसऱ्या दिवशी सोडतात आणि रामनवमीच्या दिवशी उपवास जो आहे तो रामनवमीचा संपूर्ण दिवस उपवास करून तुम्हाला तो रविवारी पूर्ण दिवस उपवास सोडून सोमवारी सोडायचा असतो. दुपारी जेव्हा आपण जेवण करतो तेव्हा तो उपवास सुटला जातो. श्रीरामाच्या फोटोजवळ तुम्हाला बघा काय काय करायचे आहे, नैवेद्य म्हणून काय अर्पण करू शकता. तर बघा तुम्ही एखादं फळ, तुम्ही पिवळं फळ निवडा, केळी, आंबा, मोसंबी हे फळ तुम्ही अर्पण करू शकता. खीर पण तुम्ही अर्पण करू शकता. पंचामृताचा नैवेद्य तुम्हाला अर्पण करायचा आहे. अशा अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला रामनवमीची पूजा करायची आहे. आता या दिवशी बघा कुठल्या नैवेद्याला महत्त्व आहे, तर पुरी भाजी, शिरा आणि काळे चणे हे जे आहेत ते नैवेद्य म्हणून अर्पण केले जातात. यासोबतच मी तुम्हाला सांगितलं की पिवळी मिठाई किंवा पिवळं फळ हे आपल्याला अर्पण करायचं आहे. पंचामृत, श्रीखंड, खीर हे सुद्धा नैवेद्य म्हणून तुम्ही अर्पण करू शकता. त्यानंतर रामनवमीच्या दिवशी काय केले पाहिजे, काही नाही करायचे, कोणत्या चुका टाळायच्या आहेत, तर बघा या दिवशी उपवास ठेवायचा आहे. यानंतर बऱ्याच ठिकाणी या दिवशी भजन जे असतं, stotra, मंत्र हे जे आहेत तर ते म्हटले जातात. तसेच या दिवशी सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे रामरक्षा तुम्हाला वाचायचीच आहे, रामरक्षा म्हणायचीच आहे. यूट्यूबवर ऐका, स्वतः म्हणा, चालेल, फार वेळ अजिबात लागत नाही. अगदी तीन ते चार मिनिटात तुमचं वाचून होईल. रामरक्षा म्हणायची आहे. आणि यासोबतच हनुमान चालिसा, जिथे प्रभू श्रीराम असतात तिथे हनुमान असतात, मारुतीराय असतात, तर त्यामुळे तुम्हाला या दिवशी हनुमान चालिसासुद्धा म्हणायची आहे. या दिवशी तुम्हाला व्रत करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी उपवास तुम्हाला सोडायचा आहे. यानंतर गरजूंना तुम्हाला काहीतरी तुमच्या यथाशक्ती जमेल ती गोष्ट दान करायची आहे. काहीही दान करा, अकरा रुपये, एकवीस रुपये पाण्याची बाटली तुम्ही दान करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाणी दान करा, काहीतरी खायला तुम्ही दान करा, पण या दिवशी दान हे करायचंच आहे. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे या दिवशी कुठल्या गोष्टी टाळल्या गेल्या पाहिजेत, तर बघा या दिवशी रविवार आहे, बरेच लोक नॉनव्हेज वगैरे खातात, तर या दिवशी आपल्याला नॉनव्हेज व मांसाहार वगैरे या गोष्टी कटाक्षाने टाळायच्या आहेत. त्यानंतर कोणाचा अपमान करू नका. आता तुम्ही प्रभू श्रीरामबद्दल ऐकलं असेल तर तुम्हाला माहिती असेल तर अगदी सरळ मताचे होते, ते कधीही कोणाचा अपमान वगैरे या गोष्टी करायचे नाही. एका साईडला समजा आपण सेवा वगैरे करतोय आणि कोणाचे अपमान करतोय, फसवणूक करतोय, खोटं बोलतोय, तर या गोष्टी अजिबात झाल्या नाही पाहिजेत.
कोणाला पैसे वगैरे उसने देऊ नका. मग शुभ दिवशी या गोष्टींना खूप महत्त्व आहे, कारण समोरच्याची गरज बघा, खरंच त्याला कोणत्या गोष्टीसाठी लागतायत, काहीतरी अगदी असं कारण आहे की आपण मदत केल्यामुळे त्याचा खूप काहीतरी चांगलं होणार आहे तर ठीक आहे. पण उगाचच कोणीतरी असतं बघा, नेहमी काहीतरी उसने पैसे मागत असतो. तर अशा शुभ दिवशी आणि रोज संध्याकाळीसुद्धा काहीही पैसे जे आहेत ते दान करू नये. तर अगदी सोप्या नियमांचे पालन करून सांगितल्याप्रमाणे पूजा करून आपल्याला रामनवमी साजरी करायची आहे. आणि हे जे व्रत आहे ते अगदी साध्या भोळ्या मनाने पण अगदी मनापासून जो कोणी करतो त्याच्या मनातली कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होते. त्याला त्याच्या सेवेचे फळ जे आहे ते प्रभू श्रीराम नक्की देत असतात. प्रभू श्रीराम ही कोण आहेत? ते भगवान विष्णूंचे एक रूप आहेत. तर त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की प्रभू श्रीरामांचा फोटो किंवा मूर्ती किंवा विष्णूंचा फोटो मूर्ती असेल तरीसुद्धा चालेल. आता बघा, रामनवमीचं नक्की महत्त्व काय आहे ते मी तुम्हाला सांगते. पुराणातील आख्यायिकेनुसार लंकापती रावणाची अत्याचाराला संपवण्यासाठी भगवान विष्णूने राम अवतार घेतला होता. भगवान राम हे विष्णूचा सातवा अवतार आहे असं म्हटलं जातं, जो त्रेतायुगामध्ये धर्माच्या स्थापनेसाठी पृथ्वीवर अवतरला होता. या दिवशी सर्वजण भगवान रामांच्या जन्मदिनानिमित्त आनंद साजरा करत असतात. रामनवमीच्या दिवशी चैत्र नवरात्र जे आहे तर त्याची सांगता होत असते, म्हणजे ते संपत असतं. आणि भगवान रामांनी लंकेवर विजय मिळवण्यासाठी माता दुर्गेची उपासना केली होती. याच दिवशी अयोध्येमध्ये चैत्र राम जत्रेचे हे भव्य आयोजन केलं होतं आणि म्हणून या दिवशी रामनवमी साजरी केली जाते. एकमेकांना सगळेजण रामनवमीच्या शुभेच्छा देत असतात. तर असं हे रामनवमीचं महत्त्व आहे. आणि रामनवमीची अगदी थोडक्यामध्ये तुम्हाला आख्यायिका सांगते की हिंदू धर्मामध्ये प्रभू श्रीराम आणि त्यांचे तीन भावांचा जन्माबाबत एक पौराणिक कथा सांगण्यात आलेली आहे. या कथेनुसार राजा दशरथाला तीन राण्या होत्या, कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी. जेव्हा तिन्ही राण्यांना पुत्र प्राप्त झालेली नव्हती तेव्हा राजा दशरथाने पुत्रेष्टी यज्ञ केला आणि प्रसादामध्ये यज्ञातून प्रकट झालेली खीर तिन्ही राणीला खाऊ घातली. काही काळाने राजा दशरथाच्या राजवाड्यामध्ये आनंदवार्ता मिळाली. तिन्ही राण्या ज्या आहेत तर त्या गर्भवती आहे. आणि त्यानंतर शुक्ल नवमीला कौशल्याने राम, कैकेयीने भरत आणि सुमित्राने लक्ष्मण आणि शत्रुघ्न या पुत्रांना त्यांनी जन्म दिला. अशा प्रकारे राजा दशरथाला आता त्यांचे उत्तराधिकारी मिळाले होते. तेव्हापासून या तिथीला रामनवमीच्या रूपाने साजरी केला जातो. म्हणजेच थोडक्यात हा दिवस जो आहे तर तो प्रभू श्रीरामांचा जन्मदिवस म्हणून आपण साजरे करत असतो.
तर बघा, सहा एप्रिलला रविवार आहे. रामनवमी अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही साजरी करा. जवळपास कुठे राहतो तिथे रामाचं मंदिर असेल तिथे तुम्ही जा. हनुमानांचे मंदिर असेल तिथे सुद्धा तुम्ही जाऊ शकता. तर हनुमान हे अगदी कट्टर भक्त होते प्रभू श्रीरामांचे, त्यामुळे या दिवशी जर त्यांची सुद्धा आपण सेवा केली तरी सुद्धा प्रभू श्रीराम आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. तर बघा, अशा अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला हा दिवस साजरा करायचा आहे. हा दिवस तुम्ही नक्की साजरा कराल अशी मी अपेक्षा करते. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.